शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये सोयाबीनची बरेच झाडे ही पिवळी पडलेली दिसत आहेत. आणि जर तुमच्या शेतामध्ये सुद्धा सोयाबीनचे पीक पिवळे पडत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पीक पिवळे पडण्याचे कारण आणि त्यावर उपाय काय करायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिवळे पडण्याचे पहिले कारण म्हणजे सततच्या पावसामुळे जमिनीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त होते आणि हवेचे प्रमाण कमी होते. त्यामुळे सोयाबीन पिकाची अन्नद्रव्ये शोषून घेण्याची क्षमता कमी होते. जर पिकाला अन्नद्रव्यच कमी पडले तर सोयाबीन हे पीक पिवळे पडायला लागते. त्यामुळे तुम्हाला जास्त काळजी करायची गरज नाही. यावर उपाय म्हणून शेतामध्ये वापसा झाल्यावर लगेच तुम्हाला कोळपणी करून घ्यायची आहे. आणि जर सोयाबीन हे जास्तच पिवळे पडले असेल तर एकोणीस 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 या विद्राव्य खताची शंभर ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करून घ्या, जेणेकरून पिकाला संतुलित पोषण देणारी अन्नद्रव्ये सुद्धा मिळतील आणि पिकाची वाढ सुद्धा चांगली होईल. आणि आवश्यकता वाटल्यास आठ ते दहा दिवसांनी परत एकदा फवारणी करावी. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुमची जमीन चांगली निचरा होणारी आहे तरी सुद्धा सोयाबीन पीक हे पिवळे पडत असेल, त्यामागचे कारण म्हणजे लोह लोह या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता तुमच्या सोयाबीन पिकामध्ये असू शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या सोयाबीनच्या झाडामध्ये लोह या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कोवळी पाने ही पिवळी पडलेली दिसत आहेत. जर तुम्ही नीट जवळून पाहिलं तर शिरामधील हरितद्रव्य हे पिवळे पडलेले आहे, पण पानामधील शिरा ह्या हिरव्याच दिसत आहेत. तर मित्रांनो, ही आहेत लोह या सूक्ष्म अन्नद्रव्याची सोयाबीन पिकामधील लक्षणे. म्हणून लोह या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सोयाबीनची कोवळी पाने ही पिवळी पडायला लागतात आणि हरितद्रव्याच्या कमतरतेमुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते, पिकाची वाढ थांबते आणि उत्पन्नही कमी येते. शेतकरी मित्रांनो, यावर उपाय म्हणून तुम्हाला फेरस सल्फेटची पन्नास ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून सोयाबीनच्या पानावर फवारणी घ्यायची आहे. यामुळे पिकामधील लोहाची कमतरता भरून निघेल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, तुमचा एखादा प्रश्न असेल तर कमेंट करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Krishi Unit या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.